सालाबादप्रमाणे यंदाही भिवंडी तालुक्यातील सोनाले गावात अकरावे भिवंडी आगरी महोत्सव साजरा होणार आहे. पंचवीस जानेवारी ते तीस जानेवारी ही तारीख भिवंडी आगरी महोत्सवाच्या असणार आहे. आगरी महोत्सवाची खूप जोरात तयारी चालू असून कल्याणचे दुर्गाडी किल्ला हा देखावा आकर्षण असणार आहे. भिवंडी आगरी महोत्सवाचे कार्यक्रम अध्यक्ष दयानंद चोरगे, संस्थापक अध्यक्ष विश्व म्हात्रे, समिती अध्यक्ष सोन्या पाटील, स्वाध्याय स्वागत अध्यक्ष यशवंत मोरे व कार्याध्यक्ष हनुमान पाटील यांनी लोकांना आगरी महोत्सवाचे आनंद लुटण्यासाठी आमंत्रित केले आहे.
आगरी महोत्सव दोन हजार चोवीस कमिंग सून, थोड्याच दिवसात येत आहे. खरंच मन आनंदाने भारावून जात आहे. आपल्या समाजाचा कार्यक्रम, आपला कार्यक्रम, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा कार्यक्रम असा हा आपला भिवंडी आगरी महोत्सवाचा कार्यक्रम पंचवीस तारखेपासून येत आहे. कार्यक्रमाची सुरुवातच एवढ्या शानदार पद्धतीने होत आहे की कार्यक्रमाची सुरुवात ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वारकरी महोत्सव म्हणून होत आहे. खरोखरच संतांच्या पवित्र पदस्पर्शाने ह्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे, ही फार आनंदाची गोष्ट आहे. त्यासाठी एक चांगल्या प्रकारचं कीर्तन, भजन अशा प्रकारचे ते कार्यक्रम आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम म्हणजे आपल्या ज्या प्रौढ मुली आहेत त्यांच्यासाठी काय नाव, वसंत अहंकारे यांचं एक प्रबोधन असं मार्गदर्शन होणार आहे. खरोखरच मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपल्या मुलांना, आपल्या मुलींना पालकांनी आई वडिलांसह उपस्थित राहून तो कार्यक्रम ऐकावा, कारण त्यासाठी त्यांचं जे व्याख्यान आहे, आजच्या मुलीने कसं वागलं पाहिजे किंवा जसं लव जिहादसारखे मुद्दे आहेत यांच्यावर अतिशय प्रखरपणे ते बोलतात आणि ते खरोखर समाजाला ज्याची गरज आहे अशा प्रद पद्धतीचा तो कार्यक्रम आहे. त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे. त्याच्यानंतर दरवर्षीप्रमाणे जसा नृत्याचा कार्यक्रम असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, महिलांचे कार्यक्रम असतील, म्हणजे अशा प्रकारचा तो एक अतिशय चांगल्या प्रकारचा आगरी सं आगरी समाजाच्या रूढी परंपरा जोपासण्यासाठी म्हणजे ते खान पद्धत असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अशा प्रकारचे सर्वच आगरी समाजाचं प्रदर्शन त्याच्यात केलं जाईल. त्यासाठी आपण सर्वांनी या आगरी महोत्सवाला उपस्थिती दाखवावी आणि जसा दुर्गाडीचा देखावा अतिशय चांगल्या प्रकारचा अशा पद हा देखावा केलेला आहे, तोही अतिशय रमणीय असा देखावा आपण पाहावा. टॉप टेन निवडले जातात, म्हणजे आगरी समाजातील टॉप टेन निवडले जातात, त्यासाठी सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा भव्यदिव्य असा हा कार्यक्रम आहे, तो असाच चालू अखंडितपणे चालू राहील अशी मी आपणाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
भिवंडी आगरी महोत्सव दोन हजार चोवीस येत्या पंचवीस तारखेला या महोत्सवाला सुरुवात होत आहे आणि पंचवीस तारखेला सर्व वारकरी या जिल्ह्यातील आणि या सर्व भिवंडी तालुक्यातील जे काही वारकरी असतील ते सर्व वारकरी एकत्र येतील आणि वारकरी जे हरिभक्त पारायण आणि जे काही कीर्तनकार असतील असे साधू संत इथे येतील, त्यांच्या उपस्थित या स्टेजची पूजा करण्यात येईल आणि जी काही सुरुवात होईल ती सुरुवात कीर्तनाने सुरुवात होईल. आणि दुसऱ्या दिवशी जे काही कार्यक्रम असतील मग ते वे सहा दिवस वेगवेगळे जे कार्यक्रम असतील ते वेगवेगळे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने या आगरी महोत्सवाच्या माध्यमातून इथे होतील. आणि भिवंडी आगरी महोत्सव या महोत्सवाला आज या दोन हजार चोवीसमध्ये अकरा वर्ष पूर्ण होत आहे आणि आपण बरेचसे महोत्सव बघितले, बरेचसे महोत्सव बंद झाले, पण भिवंडी आगरी महोत्सव हा कधी बंद होऊन झालेला नाही आणि बंद होणारही नाही. आमची ज्या ज्या वेळेला कोरो दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस या कोरोनामध्ये आपले दोन वर्षे गेले तरी पण आमची एक आम्ही कलेक्टरपर्यंत आम्ही पोचवलं की बाबा दोन हजार वीस म मध्ये आपल्याला आगरी महोत्सव करता नाही आला, नाही दोन हजार हां दो दोन हजार एकवीस दोन हजार एकवीसमध्ये आपल्याला आगरी महोत्सव क करता नाही आला तरी पण आम्ही कलेक्टरपर्यंत आम्ही तो निवेदन दिलं की आम्ही किमान एक पाच पंचवीस लोकांना एकत्र घेऊन एक दिवसाचा आम्ही आगरी महोत्सव करण्यासाठी आम्हाला तुम्ही परमिशन द्या, पण ती परमिशन आम्हाला मिळाली नाही. तर एक वर्ष गेला, पण आम्ही दहा वर्ष आता दहा वर्ष कंप्लीट आम्ही या ठिकाणी आगरी महोत्सव करत आहोत. आणि येणाऱ्या दोन हजारमध्ये चोवीस असो, पंचवीस असो, सव्वीस असो, लगातार हे आगरी भिवंडी आगरी महोत्सव या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये आम्ही ह्याची सुरुवात करणार, हे मी तुम्हाला इथे आश्वासन देतो.
भिवंडी आगरी महोत्सव आणि यंदाचं अकरा वर्ष आहे आणि अतिशय आनंदात उत्साहात संपन्न होत आहे. तेव्हा मी या भिवंडी तालुक्यातील नवे नवे ठाणे जिल्ह्यातील सर्व वारकरी बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे आताच नुकताच मलंगगडावर जो सात दिवसाचा कार्यक्रम झाला, अतिशय आनंदामध्ये उत्साहामध्ये संपन्न झाला, त्याच पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न व्हावा आणि आगरी महोत्सवाने आपल्या वारकऱ्यांसाठी एक दिवस विशेष अशा प्रकारे वारकरी महोत्सव म्हणून या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि त्या कार्यक्रमासाठी आपल्या भागातील संपूर्ण वारकऱ्यांनी, मग ते टाळकरी असतील, मृदुंगमणी असतील, कीर्तनकार, प्रवचनकार, महिला मंडळ असतील, सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आणि हा आनंद हरिपाठासहित आनंद लुटावा आणि आगरी महोत्सव चांगल्या पद्धतीने संपन्न व्हावा अशी या ठिकाणी सगळेच या कार्यक्रमाचे संस्थापक आदरणीय श्री विशुभाऊ म्हात्रे असतील, यशवंतजी सोरे असतील, हनुमान पाटील असतील, शनेश्वरजी वाकडे असतील, आपले दयानंदजी चोरगे असतील, ही सर्व मंडळ, महिला मंडळ सर्व आणि काया वाचा मनाने या कार्यक्रमासाठी सहभाग घेतात. तेव्हा सर्वांच्यातर्फे मी आपणा सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी या महोत्सवाच्या वतीनं, भिवंडी आगरी महोत्सवाच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो.
नमस्कार, जय आगरी. भिवंडी आगरी महोत्सव दोन हजार चोवीस येत्या स पंचवीस जानेवारीपासून चालू होत आहे. या सोनाला ग्राउंडवरती मी सगळ्यांना विनंती करेन, भिवंडीची तर पूर्ण जे ठाणे जिल्ह्यापासून सगळी समाज आहेत आणि आमच्या आगरी जो समाज आहे तो तर येतोच, पण मी कल्याणचे जेवढे पण आहेत कल्याणकर, जेवढे आगरी कोळी बांधव आहेत, सर्व समाजाचे लोक आहेत, जास्त करून कोळी लोक आणि आगरी लोक, यांना मी विनंती करेन की हा आगरी महोत्सव जो दोन हजार चोवीस जो भिवंडीचा चालू होत आहे त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हाय व्हायला पाहिजे. आणि या आगरी महोत्सवाची एक ख्या ख्याती आहे, गेल्या अकरा वर्षापासून संस्थापक अध्यक्ष विशुभाऊ म्हात्रे यांनी हा आगरी महोत्सव चालू केलेला आहे. फार मोठा आहे, त्याच्यामध्ये सगळ्याच उपाध्यक्ष उपाध्यक्षा आणि सर्व साई सेवा भक्त आहे, जो त्यांचा मंडळ आहे, त्यांच्या प्रयत्नांनी फार जोरात आणि हाऊस आणि मौजमध्ये होत आहे. म्हणून सगळ्यांना मी विन विनंती करेन की या आगरी महोत्सवाला येऊन इथे मेजवानी करा, मज्जा करा आणि महिला मंडळ आणि सर्व महिला बचत गट आणि डान्स जे पण डान्स करत असतील त्यांनी या स्टेजवरती यायला पाहिजे. आणि महिला मंडळांना विनंती आहे की त्यांनी अगर या पंचवीस म महिला मंडळांना आमचे सोन्याभाऊ पाटील हे पाच हजार रुपयाचं बक्षीस देणार आहेत, म्हणून सगळ्यांनी आवर्जून यायचं आहे. सोनाल्या ग्राउंडवरती हा आगरी महोत्सव कार्यक्रम दोन हजार पंचवीस तारखेपासून होत आहे. या ठिकाणी आम्ही देखावा म्हणून आपला दुर्गाडी किल्ला हा आम्ही इथे हुबेहूब इथे देखावा सा साजरा करत आहे. त्यासाठी पूर्ण कल्याणच्या लोकांना इथे आम्ही आमंत्रित करत आहोत. आगरी कोळी बांधवांनी यायचंच आहे, आम्ही तर येतच आहोत, तुम्हाला पण यायचंच आहे. आणि इथे खास करून आगरी जेवण, भाकरी चुलीवरच्या, मटण, ओजडी, पाया हे आणि पापलेट आणि कोळंबी इथे नक्की भेटणार आहे. सगळ्यांनी यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.
ब्युरो रिपोर्ट भिवंडी, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.